धरण क्षेत्रात पडत असलेल्या संततधार पावसाने कोयनेसह अन्य धरणातून पाण्याचा विसर्ग करण्यात आल्याने सांगलीत पुन्हा नदीने इशारा पातळी गाठली असून सायंकाळपर्यंत ही पातळी 40 फूट 5 इंचावर स्थिरावली आहे. गेल्या 2 दिवसांपासून कोयनेतून 42,100 क्युसेकचा विसर्ग होत आहे. तसेच धरणाच्या पाणलोट क्षेत्राबाहेरही संततधार पाऊस सुरू असल्याने नदीतील पाण्याची पातळी पुन्हा वाढू लागली. सोमवार दिनांक 29 जुलै रोजी सकाळी 8 वाजता 38 फूट 11 इंचापर्यंत खाली आलेली पाणी पातळी पुन्हा वाढू लागली. गुरुवारी पहाटे 5 वाजल्यापासून दुपारी 3 वाजेपर्यंत ही पातळी 40 फूट 6 इंचावर स्थिरावली आहे. उद्यापर्यंत पाणी पातळी ओसरेल असा अंदाज जलसंपदा विभागाकडून वर्तवण्यात आला. दरम्यान पाणी पातळी वाढल्याने भिलवडी अंकलखोप पूल पुन्हा पाण्याखाली गेला असून या पुलावरील वाहतूक बंद करण्यात आली आहे. तर वसगडे बंधाऱ्यास 2.25 फुटांनी पाणी वाहत आहे. अलमट्टी धरणात पाण्याची आवक 3,41,384 क्युसेक असून विसर्ग 3.5 लाख क्युसेकचा आहे. चांदोली धरणाच्या पाणलोट क्षेत्रातील वारणावती येथील पर्जन्यमापक यंत्रावर गेल्या 24 तासात 85 मिलीमीटर पाऊस झाला असून धरणातून 11,585 क्युसेकचा विसर्ग करण्यात येत आहे. यामुळे वारणेचे पाणी पुन्हा पात्राबाहेर पडले असून आठही बंधारे पाण्याखाली गेले आहेत. तर मणदूर रस्ता, मांगले सावर्डे रस्ता, कणेगाव भरतवाडी आदी मार्ग वाहतुकीसाठी बंद झाले असून शाहूवाडी ते कोकरूड, काखे मांगले पूल पाण्याखाली गेल्याने कोल्हापूरचा संपर्क तुटला आहे. हे बातमी संकलन नोमेडिक ट्रॅक्स एक्सप्रेस न्यूज पश्चिम महाराष्ट्र संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले यांनी केले. नमस्कार ग्राहकांनो, आपला कोहिनूर लिलन शॉप घेऊन येत आहे आपल्या ग्राहकांसाठी एक मस्त ऑफर. आता लिलन शर्टिंग घ्या आणि मिळवा 30% डिस्काउंट आणि लिलन सोडून बाकी सगळ्या शर्टिंगवर मिळवा 50% डिस्काउंट. मग आहे की नाही मस्त ऑफर? आणि कटपीस आहे तर 1300चे आता फक्त आणि फक्त 1000मध्ये. आणि आपली ऑफर चालू होते आहे. नोमेडिक ट्रॅक्स एक्सप्रेस न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.